harekrishna. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. harekrishna harekrishna Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. harekrishna. तर आजचा हा किती सुंदर आणि पावन दिन आहे की आज रामनवमीचा दिवस आहे, की प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस आहे. तर की आपण आजच्या दिवशी प्रभू रामचंद्राचं काय करूयात, थोडंसं गुणगान करूयात. कारण भगवंताचे जे जन्म असतात, कर्म असतात, ते सगळे दिव्य असतात भगवंताचे. तर अशा दिव्य भगवंताच्या कर्माचं किंवा त्यांच्या ज्या लीला आहेत, गुण लीला यांचं वर्णन जर आपण केलं, तर श्रवण केलं, कीर्तन केलं, तर आपल्या कर्णेंद्रियामध्ये ते म्हणून आपलं काय होतं, हृदय शुद्ध होतं आपलं. आपली जी पूर्वजन्माची जी सगळी पापं आहेत आणि जे अनर्थ आहेत आपल्या हृदयामध्ये, ती काय होतात, दूर होतात. म्हणून आपण आज भगवंताविषयी, श्रीरामचंद्राविषयी, त्यांचे जे भक्त आहेत त्यांच्या कथा थोडे श्रवण करूयात. तर प्रभू रामचंद्र एकवचनी होते, एकबाणी होते, एकपत्नी होते. परंतु जे भक्त, त्यांचे जे अनन्य भक्त आहेत, तर त्यांच्यावर ते किती कृपा करायचे, तर त्याचं आपल्याला ह्यामध्ये दर्शन होईल की आज आपण अशी एक अनन्य भक्त जी आहे शबरी, तर तिच्याविषयी आपण आज श्रवण करूयात. तर प्रभू रामचंद्राची तिला पण कशी कृपा मिळाली आणि तिला साक्षात दर्शन कसं झालं हे आज आपल्या कथेवरून आपल्याला समजून येईल. तर शबरी जी आहे ती शबरी शबर जातीतील होती. ते शबर जातीमध्ये जन्मलेली होती. ही अशी जी जात होती की त्याच्यामध्ये कोणत्याही नीतिनियमाचं पालन केलं जात नसे. जेव्हा शबरी जी वयात आली आणि वयात आल्यानंतर तिचा विवाह तिचा माता पित्यांनी ठरवलेला होता. तर तिच्या माता पित्यांनी विवाहाचं आमंत्रण सगळ्यांना दिलं. सर्व नातेवाईक आले आणि हा कार्यक्रम सुरू झाला. परंतु त्या कार्यक्रमामध्ये काय झालं की असं ठरवलं की सगळ्यांना जे प्रसाद वाटप केलं होतं तर ते सगळं मांसाहार होतं, की सगळ्या निरपराध प्राण्याला मारलं जायचं तिथे. तर मग हे शबरीनं पाहिलं की शबरी बघत होती की माझा विवाह आणि ह्याच्यामध्ये ह्या निरपराध प्राण्यांचा काय बळी चाललेला आहे, की सगळे लोक काय जे अभक्ष्य भक्षण करत आहेत. तर हे तिचं जे कोवळं मन होतं तर त्या कोवळ्या मनाला हे रुचलं नाही आणि तिने काय केलं, विचार केला की म्हणे नाही, मला हे काहीच आवडत नाही की ह्या प्राण्यांचा बळी चाललेला आहे इकडे. त्याच्यामुळे तिने काय केलं, विवाह मंडपातून तिने पलायन केलं. की जवळच ते सर्वजण एका वनाच्या बाजूलाच होते आणि ते त्यांनी काय केलं, ती वनाच्या दिशेने पळू लागली. आणि त्यानंतर इकडे सगळा हाहाकार उठला की नवरी मुलगी पळून गेली, काय झालं. तर तिच्यामध्ये सगळे नातेवाईक जे आहेत ते नातेवाईक तिचा पाठलाग करायला गेले. परंतु शबरी खूप हुशार होती. तिने काय केलं की नेहमीचा जो रस्ता आहे, जी पायवाट होती ती सोडून ती काय केली, दुसऱ्या दुसऱ्या रस्त्याने आतमध्ये गेली. आणि ते वन इतकं भयंकर होतं की खूप दाट वन होतं, त्याच्यामध्ये तिला पायात काटे मोडू लागले, पळता येईना, तरी पण ती पळत राहिली, धावत राहिली आणि हे सगळे तिच्या मागे धावत राहिले, पण ह्यांना कुणाला ती सापडली नाही, कारण ती नेहमीच्या रस्त्याने काही गेली नाही. त्या नातेवाईकांना तिला काही सापडली नाही. त्यांनी त्याचा सोडून दिला शोध घ्यायचा. त्यावेळेला शबरी दिवसभर पळत होती, पळत होती आणि शेवटी संध्याकाळच्या वेळेला ती एका झाडाखाली थांबली आणि तिने विश्रांती घेतली. समोरच एक सुंदर नदी वाहत होती, त्या नदीचं जल तिने पिलं आणि <clears throat> तिनं थांबली, त्याच्या एका झाडाखाली थांबली होती. तेव्हा तिला समोर दिसलं की एक सुंदर एक आश्रम तिला दिसला की आश्रमाच्या बाजूला छान फळांची झाडं, फुलांची झाडं आणि प्रत्येक झाडांना फुलं किंवा फळं लागलेली होती. एक सुंदर कुटिया होती तिथं, जवळच नदी ओढा वाहत होता. असं सुंदर दृश्य, पशुपक्षी. तर तिला इतकं छान मनाला मोहक वाटलं की अरे किती सुंदर आहे हे, किती सुंदर आहे आणि हा आश्रम किती छान आहे आणि आपल्याला इथं राहायला मिळालं तर किती छान होईल, की मला परत माझ्या घरी जायची काही इच्छा नाही. कारण तिने तिथल्या कोणाचंच तिला काही आवडत नव्हतं, सरळ भक्तीमध्ये तिचं मन रममाण झालेलं होतं, म्हणून ती <clears throat> असं मनात विचार करत होती. तेवढ्यात समोरून ते मातंग मुनी आले की तो आश्रम त्या मातंग मुनीचा होता. तेव्हा मग तिने सांगितलं की मी असं असं घरून निघून आले, सर्व वृत्तांत तिने ऋषींना कथन केला. त्यावेळेला ऋषी प्रसन्न झालेले आहेत आणि म्हणाले की ठीक आहे, तू इथं राहू शकतेस. परंतु त्या ठिकाणी दुसरे जे मुनी होते, त्या मातंग मुनीचे शिष्य म्हणा, इतर शिष्यवृंद जे होते, तर त्यांना थोडंसं वाटलं की इथं सगळे ऋषीमुनी राहतात आणि इथं एक स्त्री येऊन, यामुळे त्यांना थोडं अवघड वाटत होतं. परंतु मातंग मुनीने सर्वांना समजून सांगितलं आणि तिला राहण्याची परवानगी दिली. तर इतकं सुंदर आश्रमामधलं की सगळ्या वेद ऋचा आणि bhagawatam पारायण असे सुंदर तिथं सगळं हे होतं. त्यामुळे की हिच्या मनामध्ये जी भक्तीची वेली आहे ती फुलू लागलेली आहे. की आपण बघतो की ही शबरी तिथं काय करायची, रोज तो आश्रम झाडून काढत असे, त्या ऋषींसाठी पाणी भरून ठेवत असे आणि कंदमुळं जमा करत असे, असं त्यांचे वस्त्र धुवायचं काम करत असे. आणि असं सगळी सेवा चालत असताना आपण बघतो की चैतन्य चरित्रामृतामध्ये एक श्लोक फार सुंदर दिलेला आहे की साधू संग साधू संग सर्व शास्त्र कय, लव मात्र साधू संग सर्व सिद्धी आहे. की आपण काय केलं पाहिजे की ऋषी मुनींचा साधूंचा संग घेतला पाहिजे, तर अशी हिला जी कृपा प्राप्त झाली तशी तिला प्राप्त झालेली असते. कारण हे जे साधू असतात तर ते आधी भगवंताच्या धामातच असतात, परत त्यांनी काय की आपल्याला भगवंताच्या धामात नेण्यासाठी, मदत करण्यासाठी, आपल्यामध्ये भक्ती निर्माण करण्यासाठी त्यांना भगवंतांनीच इथं पाठवलेलं असतं. म्हणून आपण अशा साधुसंग जो आहे तो साधुसंग घेतला पाहिजे. जर आपण त्यांच्या संघात राहिलो तर नक्कीच आपल्याला भगवतधामाची प्राप्ती होणार. तर असं ही जी त्यावेळेला तिने सगळ्यांची सेवा करायला सुरुवात केली शबरीने, की रात्रंदिवस तिथं ती सेवा करत असे आणि त्या मुनींच्या मार्गदर्शनाने ती भक्तीमध्ये खूप पारंगत झाली आणि असे बरेच दिवस ती सेवा केली. एकदा काय झालं की मातंग ऋषी तिला म्हणाले की आता हे कन्ये म्हणे की आता माझं काय ह्या इहलोक सोडून जाण्याची वेळ आलेली आहे. की मातंग ऋषी म्हणाले की मी आता इथे नाही राहणार, की माझी ही अंतिम यात्रा, की भगवंताच्या धामामध्ये जायची तयारी. त्यावेळेला तिला खूप वाईट वाटलं की ज्यांच्या सहाऱ्यानं ती तिथं राहत होती तेच मुनी जर सोडून गेले तिला तर माझं कसं होणार. परंतु त्यांनी आशीर्वाद दिला तिला की म्हणे तू काही काळजी करू नको, तू ह्या आश्रमातच राहा आणि तुला काही दिवसांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन होईल. असं म्हटल्याबरोबर तिला खूप आनंद झाला की गुरुमहाराजांचा एवढा आशीर्वाद प्राप्त झाला असं तिला वाटलं. आणि गुरुमुख पद्मवाक्य चित्ते ते करी ऐक्य असं म्हणतो आपण, की ऋषींनी जे आपल्या साधूंनी जे वचन दिलेले त्याच्यावर आपण दृढ विश्वास ठेवला पाहिजे. तसंच तिने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि रोज ती काय करायची, प्रभू रामचंद्राची वाट पाहायची. अशी नुसतीच वाट पाहायची नाही, तर तिची सेवा कशी होती ते सांगते तुम्हाला की ज्या मार्गाने प्रभू रामचंद्र येणार होते तर तो मार्ग ती झाडून ज्यातले काटे कुटे सगळे काढून टाकायची आणि सुंदर अशी फुलंसुद्धा नुसतं खालचे काटे काढून नुसत्या पाकळ्या करून आणि त्या मार्गावर पसरायची ती, आणि रोज शुद्ध जल असं भरून ठेवायची आणि वनातली बोरं जी आहेत बोरं आणून ठेवायची. बरं, आपण बघतो की <clears throat> आपण जर एखादा पाहुणा आला आणि जो पाहुणा आला आपण खूप तयारी करतो त्यांच्यासाठी, हे बनवून ठेव, ते बनवून ठेव, आणि ते जर आले नाहीत तर मग आपल्याला किती दुःख होतं, अरे मी किती तयारी केली आणि नंतर आल्यावर आपण तेवढं स्वागत त्यांचं करत नाही. परंतु हिचं असं नव्हतं, ही आज आले नाहीत भगवंत, संध्याकाळी ती खूप हिरमुसली होऊन बसायची, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच उत्साहाने सकाळी पुन्हा फुलं गोळा करायचे, पुन्हा त्या मार्गावर पसरायचे आणि पुन्हा सगळी तयारी करायची. असं किती दिवस चाललं तिचं. बघा, भगवंतासाठी एवढं का बरं ती करत होती, तर भगवंताचे चरण तिच्या कुटियामध्ये पडावे असं तिला वाटायचं की भगवंताचे चरण इतके सुंदर असतात, इतके कोमल असतात की त्यांना चरणकमल असते म्हणतात. चरणकमल भगवंताचं सगळंच कोमल आहे, कमळाप्रमाणे. त्याला करकमल म्हणतात, मुखकमल म्हणतात, की त्यांना दुसरी उपमाच नाही, की ह्या भौतिक जगामध्ये आणखी दुसरं काहीच नाही उपमा द्यायला त्याच्या, की कमळच एक आहे, की काहीतरी कशाची तरी उपमा द्यायची म्हणून कमळाची, एवढे कोमल आहेत ते, म्हणून त्या चरणामध्ये काटे रुतू नये म्हणून ही एवढी ती सेवा करायची. बरं, एक नाही की भगवंताचं जे रूप आहे किंवा त्यांचं शरीर आहे ते सच्चित आनंद असं असतं, की सत म्हणजे सत्य आहे, सनातन असतं, चित म्हणजे ज्ञानमय असतं आणि काय सच्चित आणि आनंद, आनंदमय असतं. तर सच्चित आनंदरूपी असा विग्रह असतो. त्याच्यामुळं भगवंत जे त्रिभुवनाचे स्वामी आहेत तर ह्यांची ती काय करायची, रोज वाट पाहायची, रोज संध्याकाळी त्यांचं नाही आले की नाराज व्हायची, पण तो दुसऱ्या दिवशी तेवढ्याच उत्साहानं पुन्हा एकदा तयारी करायची. असं करता करता ती जर तरुण वयातच इथे आली होती, आता तिला वृद्धत्व आलं म्हणजे नक्कीच 50 ते 60 वर्षाचा कालावधी गेला असेल. तो बघा की 60 वर्ष असं कोण करू शकतं का, की किती त्या सेवेमध्ये दृढ निष्ठा आहे एवढं बघा, की एक दिवस नाही तर वर्षानुवर्ष ती आता वृद्ध होऊ लागली तरी पण त्याच उत्साहानं ती असं करते. परंतु ही तपश्चर्या संपली आणि एक दिवस काय झालं की भगवंत की त्या मार्गाने येणार होते. कारण काय झालं, तर वनवासाच्या काळामध्ये ज्यावेळेला सीतेचं हरण झालं त्यावेळेला लक्ष्मण आणि प्रभू रामचंद्र दोघेजणं तर त्या दक्षिणेकडे तिथे आले होते आणि मातंग ऋषीच्या आश्रमाजवळ आलेले होते. की शबरीनं तर नेहमीप्रमाणे तयारी केलीच होती, परंतु आता प्रभू रामचंद्राला पाहिल्याबरोबर ती एकदम आनंदित झाली. ही मनोभावे तिनं स्वागत केलं आणि तिने त्यांच्यासाठी जंगलातले बोरं आणून ठेवले होते, पाणी भरून ठेवलं होतं आणि मार्गावर फुलं तर पसरलेलीच होती. तर असं आपण बघतो की भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे की पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिर्परितम अश्नामी प्रयतात्मना. तर भगवंत सांगतात की कुणीही एखादं पत्रम म्हणजे झाडाचं पान, पत्र, पान म्हणजे तुलसीपत्र इथं म्हणायचं, की पत्रम पुष्पम काही झाडाला फुलं येतात, फलम फळ आणि जल असं जर भगवंताला अर्पण केलं तर आणि प्रेमाने अर्पण केलं तर भगवंत त्याचा स्वीकार करतात. तर आपण इथं पाहतो की ह्या हिनी शबरींनीसुद्धा इथं असंच केलेलं आहे, पत्रम पुष्पम फलम तोयमच भगवंताला दिलेलं आहे. की एखादा गरीब असेल की त्याच्याजवळ काही नसेल तरी एवढं तरी आपण भगवंताला अर्पण करू शकतो. तर असंच तिने केलेले, अर्पण केलेले आहे की तिचं भगवंताच्या म्हणजे गुरु महाराजांनी तिला जे हे दिलं होतं, सांगितलं होतं की तुला भगवंताची भेट होईल, त्याच्यामुळं तिने एवढी वर्षे सेवा केली, एवढी वर्षे वाट बघितली आणि नक्कीच तिचं पुण्य जे आहे ते तिचं जी भक्ती आहे ती फळाला आली आणि भगवंताचं दर्शन केलेले. भगवंत कुटियामध्ये आलेले आणि तिने काय केलं की बोरं जे आणलेली होती तिला वाटायचं की नाही, भगवंताला आपण खूप चांगलं दिलं पाहिजे, एखादं आंबट बोर असेल तर कसं करायचं, म्हणून ती स्वतः आधी खाऊन बघायची आणि मग ती भगवंताला अर्पण करायची. पण प्रेमभावनेने जेव्हा देतात तेव्हा भगवंतही स्वीकार करतात त्याचा. लक्ष्मण नुसता पाहत होता त्याच्याकडे, पण भगवंत एक एक बोर अगदी प्रेमानं खात होते बरं का. तर अशी ही कथा किती की त्याच्यापासून किती घ्यायसारखं आहे आपल्याला, की आपण गुरुच्या वचनावर काय केलं पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे किंवा सतत भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. असं म्हणतात की शबरी काय करत होती, ज्यावेळेला भगवंतांना बोरं तोडायला जाते की रघुपती राघव गजरी गजरी तोडित बोरे शबरी, की प्रत्येक काम करताना आपण भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे, नाम घेतलं पाहिजे आणि आपल्या शक्तीनुसार आणि तो सुद्धा शाकाहारी भोग भगवंताला दाखवला पाहिजे आणि भोग दाखवून तो प्रसाद रूपाने आपण ग्रहण केला पाहिजे. तर जसं शबरीला भगवंताची भेट झाली, तसंच आपण जर नामसंकीर्तन केलं, भगवंताच्या नामरूप गुणांचं वर्णन केलं, तर आपण नक्कीच तिच्याप्रमाणेच भगवंतांची भेट घेऊ शकतो, भगवंताची प्राप्ती करू शकतो. harekrishna harekrishna कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.